नमस्कार, मी bhimrao Kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपण आहे दे राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या मतदारसंघातलं खोरोची म्हणून हे एक गाव आहे. म्हणजे खोरोची सारखं इंदापूर तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला, परंतु खोरोची हा नदीच्या कडेचा पट्टा आहे. ही वाहती नदी अशीच पंढरपूरला याचं पाणी जातं आणि त्या नदीच्या कडेला देखील मोठ्या प्रमाणामध्ये पावसाच्या पाण्याचा फटका बसलेला आहे. तर हे आपण बघू शकता, ही सगळी पिकं पाण्यामध्ये आहेत. तसंच या बाजूचं देखील दाखवा. हे बघा, हे आपण अक्षरशः बघा, ही मका सगळी पाण्यामध्ये आहे आणि अक्षरशः ही जळून गेलेली आहे आता सध्या. ह्या सगळ्या शेतांचं पंचनामा करायला जे तालुका कृषी अधिकारी, तलाठी, मंडल अधिकारी जे आहेत हे बांधावरती आलेले नाही. माझे चार दिवस झाले हे व्हिडिओ आपण सगळेजण पाहत असता, लाखावरती लोक व्हिडिओ बघतात. मी जे सांगत होतो की सरकारी अधिकारी बांधावरती आला नाही, फक्त ऑफिसमध्ये बसून फॉर्म भरून घेतले लोकांकडून आणि त्या फॉर्मच्या आधारे लोकांचे नुकसान जे झालेले आहे ते नुकसान पाठ शासनाकडे पाठवली गेली, परंतु जे वास्तव आहे ते वास्तव कुठंतरी दाखवलं गेलं नाही. आणि त्यातलं या गावामधल्या लोकांचं असं मत आहे की जवळपास तीनशेच्या वरती लोकांचे पंचनामे केले आणि त्यापैकी फक्त अवघ्या चाळीस लोकांनाच पैसे आलेले आहेत शासनाकडनं. मग हे कसं काय झालेलं आहे, तर याच विषयाची आज आपण चर्चा करण्यासाठी इथले जे शेतकरी आहेत सगळे, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे आणि बरेच शेतकरी आहेत, तर या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते आपण एकदा जाणून घेऊया. इथं जरा असं खाली ठेवा, दिसतंय व्यवस्थित? हा, तर ते सगळे शेतकरी आपल्या सोबत आहेत. त्यातच हे आपल्यासोबत अपंग एक शेतकरी आहेत, यांची देखील शेती वाहटून गेलेली आहे. यांना दाखवा, हे फिरवायचं असं. हे बघा, हे देखील आपल्या सोबत आहेत. त्याचबरोबर आजी ह्या देखील आपल्या सोबत आहेत. अ तर ते देखील हे सगळे शेतकरी आपल्या सोबत आहेत. त्यांचं कुणाचं किती किती नुकसान झालेलं आहे आणि त्यांना अद्याप नुकसान भरपाई किती किती मिळाली, आपण आजींपासून सुरुवात सुरुवात करूया. ते असं सगळ्यांना विचारणार आहे आपण. आजी, तुमचं नाव सांगा.
मालन दगडू नगरी.
नगरे. आपलं बीकेपी मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्ते. तर आपलं काय काय नुकसान झालंय ते सांगा जरा. आता हे सगळं आपलं महाराष्ट्रातले लोक बघत असतात आणि हे अं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पर्यंत देखील हे सगळं जात असतं.
मका.
तर तुमचं कशा कशाचं आणि काय काय नुकसान झालंय?
चालतंय चालतंय. डाळिंब तर समधी ही झाली, नासली पाणी.
डाळिंबाचं नुकसान झालंय, दुसरं अजून मकेचं नुकसान झालंय.
आणि मका.
ह्याचा पंचनामा केलाय का तुमचा?
नाही पंचनामा केला.
म्हणजे अं, सरकारी अधिकारी, जे मंडल अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी, कृषी विभागाचे अधिकारी हे आलते का तुमच्या शेतामध्ये?
काय नाही, काय सुद्धा नाही. नुसतं आम्ही भरून दिलंय बघा. लबाड बोलायचं कशाला, नुसतं पा- पोरांनी या- त्या भरून नुसतं भरून दिलं.
हम्म. फॉर्म भरून दिले आणि फोटो काढून दिले आणि बरं, नुकसान भरपाई किती आली तुम्हाला?
माझा फोटो तेवढा काढून दिला. नाहीच.
मग नुकसान भरपाई आली नाही गावातल्या काय लोकांना आली का?
नाही. काय ती प- माहिती नाही.
बर, दुसऱ्या कुणाला नाही, गावातल्या एक चाळीस लोकांना आली असं सांगितलं जातंय आपल्या ह्या सगळ्यांकडनं, पण तुम्हाला आलेली नाही.
हा,
तर तुम्हाला काय सांगायचंय, सरकारला काय सांगायचंय?
आमची भरपाई दिली पाहिजे.
भरपाई मिळावी. त्याचबरोबर आपल्या बरोबर हे काका देखील आहेत.
त्याला.
आपलं किती नुकसान झालंय? नाव सांगा पहिलं आपलं.
उन्हाळ्यात अरविंद भीमराव कदम, खोरोची, इंदापूर.
कदम. गाव सांगा. तालुका इंदापूर. तुमचं किती नुकसान झालंय?
डाळिंबीची रोपं मोजली होती नदीच्या कडेने, मग फोटो काढून हे कागदपत्र दिले, पण यादीत नाव नाही आलं.
हा, हम्म. म्हणजे नुकसान भरपाई तुम्हाला देखील मिळालेली नाही.
नाही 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 नाही.
म्हणजे बघा, हा जनतेचा आक्रोश आहे. त्यांना ह्या गाडीवरती जावं लागतं, म्हणजे हे तीन चाकी गाडी आहे आणि ज्याचं नुकसान कमी झालेलं आहे अशा लोकांना नुकसान भरपाई आलेली, परंतु ज्याचं खरोखर नुकसान झालेलं आहे अशा लोकांना नुकसान भरपाई आलेली नाही. तर बाकीचे इतर जणांना काय सांगतायत ते देखील आपण ऐकूया. कोण बोलतोय आपल्यातलं ठळठळीत? कोण बोलतोय? बरं, तुमचं किती नुकसान झालंय?
एक दोन एकर कांदा वाहून गेला.
तुमचं नाव सांगा, नाव पहिलं सांगा.
मी सुनील सर्जीराव हेगडकर, राहणार खोरोची, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हम्म. हा, आपलं काय नुकसान झालंय?
माझं साधारण तीन हेक्टर क्षेत्र होतं.
हम्म.
तीन हेक्टर क्षेत्रातलं एक हेक्टर क्षेत्र पूर्ण चाटून गेलेलं आहे आणि हा पूर्ण चाटून गेलं.
हम्म. म्हणजे वाय वाटून गेलंय क्षेत्र.
आणि साधारण एक अनुदानात ड्रीप केलेली होती, सा वीस एम एम ची ड्रीप होती, तीन सव्वा तीन लाखाची ड्रीप होती, पण साधारण एक लाखाची ड्रीप राहिलेली आहे रानात आणि दोन दोन लाखाच्या आसपास ड्रीप वाहून गेलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अडीच एकर बाजरी होती, बाजरी भुईसपाट झाली, म्हणजे त्याच्यातला एक किलो म्हणलं तरी आपल्याला म्हणजे हाती लागला नाही सगळं. म्हणजे ही मग अधिकारी आली, म्हणली आपण भरपाया देऊ, परत ना पंचनामे करू. पंचनामे ही केलं, भरून ही घेतली कागद, आणि आता यादीत बघितलं तर यादीत नावच नाही आपलं. मग हा अनुदान यादीत नावच नाही, फक्त चाळीस लोकांची नावं घेतली, ती पण ठराविक ठराविक जी मोजकी लोक आहेत ती त्यांची नावं घेतली आणि बाकीच्यांची म्हणजे टाकून दिली कागदच, म्हणजे रद्दीलाच टाकून दिली.
अनुदान यादीमध्ये जे आता ड्रिपचं जर काल मुख्यमंत्र्यांनी जी पत्रकार परिषद घेतली, एकतीस हजार तीनशे अडुसष्ट कोटीचं जे पॅकेज जाहीर केलेलं आहे याच्यामध्ये ड्रिप वाहुटून गेलेल्या ड्रिप संदर्भात विषय घेतलेला नाही. तर दुसरं जी शेती खरडून गेलेली आहे त्याबाबत सरकार असं सांगतंय की म्हणजे सरकारचा जो नियम आहे तो एक लाख चाळीस हजार रुपयाचा आहे, परंतु सरकारनं अनुदान अनुदान जी शेती खरडून गेली त्याच्यासाठी तीस हजार जाहीर केलेला आहे, परंतु त्यामध्ये देखील आपलं नाव आलेलं नाही. तर बाबा, आपलं काय नुकसान झालं आहे? दुसरं पंचनामाच केलं गेलेलं नाही.
खरडून गेलेल्याचा. तुमचं काय नुकसान झालंय?
माझं नुकसान कांदा एक दोन एकर होता, ते सगळं त्याच्यावर गाळ बसला.
हा, म्हणजे कांदा उठून गेला तुमचा.
कांदा गेला वाटून भरून दिले ते.
तुमचं नाव आलंय का?
चंद्रकांत नाही ना आलं.
बघा ह्यांचं तुमचं काय नाव?
चंद्रकांत साहेबराव फडतरे, माजी सरपंच.
माजी सरपंच आहेत, त्यांचं देखील नाव आलं नाही असं म्हणतात. आपलं अजून कोणा कोणाचं काय काय गेलेलं आहे?
प्रत्येकाचंच नुकसान झालेलं आहे.
तुमचं तुमचं काय गेलेलं आहे सांगा. या इकडे बसले.
आपली मका गेली या, परत मे महिन्यात खात आपला दोन तीन डम्पिंग असं वाहून गेलता, विहीर मुजली होती, ड्रीप वाहून गेलेला आहे.
हा हा हा
पण अद्याप त्याचा पंचनामा झाला पण काहीच मिळालेलं नाही त्याचा.
पंचनामा झाला. तुमचं किती नुकसान झालंय?
आपलं महादेव नामदेव सावंत.
नाव सांगा आधी. हा, किती नुकसान झालंय?
आपली मका गेलेली पाण्यात, विहीर पाण्यात, कांदा हम्म, पाण्यात आणि मका विहीर विहीर
म्हणजे अशीच पाण्यात आहे, मागची जशी पाण्यात आहे वांबळून जाते ते.
नदीत गेले,
मुजली गाळानी सगळी.
हा, विहीर बुजले.
नदीचं पाणी
हा,
विहिरीला सदोतीस हजार रुपये सरकारने जाहीर केलेले आहेत आता विहीर बुजलेल्या विहिरीला काढायला.
विहीर पाण्याने आणि आणि कंबरभर पाणी होतं त्या टायमाला घरात.
हा, घराचं देखील नुकसान झालेलं आहे.
हा, मे महिन्यातलं झालेलं आहे बरं का.
हा हा, म्हणजे तुमचं काय झालंय?
हा, कांद्या
आता मका एक अं, पाच चार पाच एकर होती, ती पाण्यात गेलेली आहे.
हा,
ते काय कांद्याचं दिल तर.
बर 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 पाण्यात गेली मका गेली.
हा.
आपलं काय नुकसान झालं? इकडे असं दाखवा व्यवस्थित, असं आहे.
मी बाळासाहेब जगन्नाथ पाटील, राहणार खोरोची, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हा, इकडे बघा कॅमेऱ्याकडे. हा
अं, माझं असं नुकसान झालंय, माझी चार एकर डाळिंब बाग आहे नदीच्या कडेला.
हम्म.
त्यात अं, म्हणजे लावलेली रोपं होती, त्यात दोन एकर कांदा आणि दोन एकर अं, भुईमुग पेरला होता. ते काढायला अवस्थेत होता मे महिन्याच्या वेळेस.
हा हा,
ते पूर्ण पुराचं पाणी शिरलं, सगळं नासून गेलं जागेवर.
सगळंच नुकसान, डाळिंबाचं नुकसान झालंय.
सगळं सगळं आणि डाळिंबाची रोपं, ड्रेप सगळं वाहून गेलं.
आता सरकारनं असं सांगितलंय की डाळिंबाचं जर नुकसान म्हणलं तर डाळिंबाची झाडं जर मोडून पडले तरच त्याला सरकार नुकसान भरपाई देते. आता माझं सुद्धा वैयक्तिक माझं सुद्धा तीन एकर डाळिंब होतं, पावसाच्या तोंडावरती धरलं होतं, त्याला फुलं लागली, बारकी बारकी फळं लागली, पाऊस ज्या पडला ते सगळं उठून गेलं.
नाही ते गळणारच वेगळं.
परंतु सरकार ह्याचं काही नुकसान भरपाई अं, देत नाही.
ते आता चालूच्या पावसात अं, बरं का, माझ्या अडीच एकर बाग हार्वेस्टिंग आलती, पाऊस लागला आठ दहा दिवस, ते जाग्याला गळून गेली, गळून गेली जाग्याला गळून.
हा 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 गळून गेले. हा, तसंच होतंय पावसाने. पण सरकार ह्या काय गांभीर्याने विषय घेत नाही असं एकंदरीत दिसतंय. शेतकऱ्याच्या तोंडाला कुठेतरी पानं पुसण्याचं काम केलं जातंय. आपलं काय नुकसान झालेलं आहे?
मका.
मक्याचं. आपलं मक्याचं म्हणजे इथं जे जेवढे पण आहेत ह्या सगळ्यांचं कोणाचं मकाचं नुकसान झालंय, कोणाचं डाळिंबाचं नुकसान झालंय, कोणाचं
मका.
आणि अं, दुसरी अं, साहेब दुसरी एक मागणी अशी आहे की ज्या ज्या वेळेस ते अधिकारी अं, पंचनाम्याला येतात त्यावेळेस आता ऑनलाईन जमाना आहे, अं, एखाद्या ग्रुपवर मेसेज टाकला पाहिजे किंवा आम्ही उद्या येणार आहे.
विहिरीचं झालंय. हा हम्म. हो. हम्म.
आम्ही अं, गावातली लोक सगळ्यांना सूचना करू ना, कमीत कमी. हा, ते ते समजतच नाही ना,
ग्रामपंचायत जिथं आहे ग्रामपंचायतीला जे आपले शिपाई असतात, पूर्वी जसं आपण सूचना देतो, दवंडी देतो, तशा पद्धतीने दवंडी दिला पाहिजे, परंतु ते दिले जात नाही.
पूर्व सूचना काहीच मिळत नाही. हम्म पूर्व सूचना द्यावी एवढीच अं, नम्र विनंती.
तर दुसरं एक असं आहे की बघा आता हे जे शेतकरी आहेत यांचं जे नुकसान झालेलं आहे कांद्याचं, हे आपण बघा व्यवस्थित दिसतंय का हे? हे त्यांचं फॉर्म आहे त्यांनी भरून दिलेला, आणि हे सगळ्या शेतकऱ्यांचं आहे असं, त्यांचे हे फोटो आहेत.
ते तिकडे दिले ह्यांचं घेतलं नाही.
हे बघा फोटो आहेत नुकसान झालेलं कांद्याचं.
सर्व फोटो.
त्याला टॅगिंग करून फोटो काढलेले आहेत बघा. हे एक सहा दोन हजार पंचवीस चा फोटो आहे हा. हा देखील आहे त्यांचं मकाचं नुकसान झालेलं. म्हणजे इथं जे उभं राहिलेले आहेत हे सगळे शेतकरी आहेत आणि सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये. अं, प्रत्येकाचं कोणाचं विहीर बुजलेली आहे तर कोणाचं मकाचं नुकसान झालंय, कोणाचं कांद्याचं नुकसान झालंय, कोणाचं डाळिंबाचं नुकसान झालंय. म्हणजे शेतामध्ये जे पिकं आहेत या सगळ्यांचं नुकसान झालंय आणि शेतातलं पाणी अजून हललेलं नाही. आपण हे बघितलेलं आहे.
नाही, अजून पाणी आता आलं तर पाणी बघायला
इकडलं अं, देखील अं, आपण पाहिलेलं आहे की अजून सुद्धा शेतामध्ये पाणी वाहतंय, परंतु या ठिकाणी सरकारी अधिकारी म्हणून जाग्याला पंचनामा करण्यासाठी म्हणून काय आलेलं नाही.
नाही, नाही, आता आलं.
ऑफिसमध्ये बसून हे सगळे पंचनामे केलेले आहेत. तर आपल्याला अजून काय सांगायचंय, सरकारला काय सांगायचंय? कोण बोलतंय अजून?
आमची एकच विनंती आहे सरकारला की आमचं राहिलेलं पंचनामा आहे ती सर्वांनी अं, हा सर्व सरसकाट पंचनामे झाले पाहिजे.
सगळे पंचनामे झाले पाहिजे सर सगळं.
आता आता आताची पोझिशन अशी आहे की आता म्हणते ती सोयाबीन, उडीद आणि कांदा ह्या तीनच पिकाचं पंचनामे केले जातील.
हम्म. हम्म. हा.
पण ही बाकीची जी पिकं आहेत, कोणाची मका आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे, ह्याचं सुद्धा पंचनामा झालं पाहिजे.
हा.
तर हा ह्या सगळ्यांचं पंचनामा झालं पाहिजे.
या सगळ्याचं पंचनामा झाला पाहिजे.
तर काय राहणं म्हणजे अनेक जाता येत नाही रानात, ती सगळं पंचनामा झालं पाहिजे.
घेतो मी, थांबा. हम्म.
तर हीच आमची मागणी आहे.
हम्म. तर दुसरी एक शेतकऱ्यांची अशी मागणी मला एकंदरीत दिसलं की ज्या शेतकऱ्यांचं म्हणजे सहाव्या महिन्यात सातव्या महिन्यात जो पाऊस पडला होता त्या पावसामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं.
हा, त्यातलं नुकसान झालं.
तेव्हा देखील सरकारनं पंचनामा केले होते, त्यावेळेस देखील फॉर्म भरून घेतले होते, परंतु त्यांना देखील अद्याप नुकसान भरपाई आलेली नाही. पण सरकारनं असं केलेलं आहे की आता जो पाऊस या महिन्यामध्ये पडलेला आहे एवढ्याच लोकांची नुकसान भरपाई अं, दिलेली आहे एकंदरीत असं आपल्याला दिसतंय ह्या सगळ्या यादीवरून. परंतु जे पाठीमागं सरकारने पंचनामे करायला लावले हो- लावले होते त्याच्यामध्ये देखील बऱ्याच लोकांचे पंचनामे केलेले आहेत. ते देखील सगळ्या लोकांचे पंचनामे करून त्यांना देखील पैसे मिळावं अशी एकंदरीत सगळ्यांची मागणी. असंच आहे ना आपलं?
हो, काय मला तुम्हाला
अजून सरसकट सगळ्यांचे. हा
आणि
त्याला मिळालं नाही, सरसकट
हा
माझं एकच म्हणणं आहे,
मिळालं.
हम्म. इकडे घ्या असं.
आम्ही
हम्म, हम्म.
आम्ही ह्याच्या अगोदर बी आम्ही पंचनामा केलेले होते आणि आम्ही ते हे बी भरलं होतं, विमा विमा पण भरला होता.
हम्म. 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 हम्म.
बावीस, तेवीस आणि चोवीस हे विमा भरलेला आहे.
हम्म. हा.
तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की पाठवतो पैसे म्हणून शासनानं, पण त्याचं पण आम्हाला कोणाला पैसे मिळालेले नाहीत, कोणालाच मिळालेले नाहीत विम्याचं.
हम्म. विमा भरलेला. मग त्या विमा कंपनीची तुम्ही तक्रार केली का कोणाकडं?
त्यांच्याकडेच आहे, तर शासनाकडेच भरलं होतं ना आपण एक रुपयात विमा.
शासनाकडेच भरला होता.
हा,
शासनाकडे.
मग हे एक रुपया विमा हा बावीस तेवीस चोवीस अशा अं, सालामध्ये यांनी एक रुपया विमा जे शासनाने सांगितलं होतं, एक रुपया शेतकऱ्याने भरायचा, उर्वरित पैसे शासनाने भरायचं.
बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचनामा केले त्यावेळी.
हा, त्यांना देखील अजून पैसे मिळाले नाही. ते पंचनामे देखील झालेले, पंचनामा झालेले सगळे आपल्या शेताचे.
पंचनामा हे झालेलं आहे, सगळं कागदपत्र सगळे दिलेले आहेत, तरी सुद्धा पैसे आले नाहीत.
हम्म.
म्हणजे सरकार जे सांगतंय की एकतीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे, मग हे एकतीस हजार कोटीचं पॅकेज नेमकं कुठं केले जाहीर झालेलं आहे? मी जसं काल माझ्या लाईव्ह व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं की सरकारनं जे एकतीस हजार कोटीमध्ये विहिरीचं जे सांगितलेलं आहे की विहिरीमध्ये जो गाळ गेलेला आहे त्याच्यासाठी तीस हजार रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे आणि नरेमधून तीन लाख रुपये द्यायचं सरकारने सांगितलेलं आहे. परंतु जी नरेची योजना आहे ही पंचायत समितीची योजना आहे, तालुका पंचायत समिती. सरकारकडे पैसाच नाही, सरकार कर्जबाजी आहे, बाजारी आहे, नऊ लाख कोटी सरकारवरती कर्ज आहे. मग सरकारी योजना ज्या आहेत ह्या सगळ्या आता सध्या बंद आहेत त्या.
बंदच आहे.
मग योजना जर बंद आहेत तर मग नरेतून पंचायत समिती तीन लाख रुपये कशाचं देणार आहे? आणि मग जो सरकार आम्हाला जे शेतकऱ्यांना जे तीन लाख तीस हजार रुपये एका विहिरीचा गाळ काढण्यासाठी देतोय, तर तीस हजार रुपयामध्ये विहिरीचा गाळ निघतोय का हे देखील आपण विचारू शेतकऱ्यांना. कोणाची विहीर बुजली, किती खर्च येईल विहिरीला गाळ काढाय तुम्हाला,
आपली व्यवस्था आहे.
आता काय सांगा,
किती परोस?
पाच पुरुष वीर आहे.
पाच परोस आहे.
बघा, पाच परोस यांची विहीर आहे, त्यांना तीस लाख तीस हजार रुपये येणार आहे, तर ती बी ह्यांचं नाव यादीमध्ये आलेलं नाही, म्हणजे विहीर बुजलेली असताना सुद्धा.
नाही आलं नाही ना विहीर मुजलेले.
मग एकंदरीत किती पुरले?
अं, साधारण चोपन्न फूट विहीर आहे.
हा,
चोपन्न फुटातनं तेवीस फूट विहीर मोकळे आहे फक्त, नाहीतर बाकीचे सगळी भरून आलेले आहे.
पावसाच्या गाळानं
हा, पावसाच्या गाळाने म्हणजे पुराचंच पाणी आलेलं आहे, पुराच्या पाण्याने सगळं त्याच्यात आलेलं आहे.
विहिरीचं सुद्धा त्यांचं नुकसान झालंय आणि अं, त्यांचं तर म्हणजे ह्या सगळ्यांचीच नावच आली नाही, ते नुकसान तर झालंयच परंतु नावच आली नाही. दुसरं घराचं कोणाचं नुकसान झालेलं आहे?
हे काय यांचं झालं सावंत
तुमचं विहिरीचं
नाही, हिरीचं आमचे बी झालं या.
सावंत आणि
झालंय तुमचं, आणि घराचं कोणाचं झालंय?
ठीक आहे, ह्यांचं ह्यांच्या घरात पाणी होतं.
सावंत आणि
आपल्या घरामध्ये पाणी होतं.
होय, तुमचं काय किती नुकसान झालंय मागावा बाबा, इकडं अलीकडे असं.
अं, साधारणपैकी साडेतीन परस गाळा हा या आणि दीड परस उघडी राहिली या.
हा, दीड परोस उघडी राहिली. हा, तुमचं काय घराचं किती नुकसान झालंय?
आपल्या घरामध्ये सगळं पाणीच होतं.
हा, मग घराची काय पडझड झाली का?
अं, पडझड नाही, पण बा- बा- बा-
असं माग आहे आजी, या इकडे इकडे माग या सगळे असे
माल हे
गुरांचे जे काय खाद्य होतं, अं, गुरांच्या गंजी किंवा ग- कुटीच्या बॅगा
माझ्या माग. हा हा
व्याज वाहून गेले.
हा,
हे सगळ्या वाहून गेल्या.
अजून काय काय वाहून गेलं?
अं, दुसरं अं, कांदा होता काढून ठेवला,
चारशे थैल्या कांद्याच्या होत्या.
हम्म
त्याची बी अं, गोण्याला सापे मारली होती, ती बी आता बी असे म्हणजे तरंगूनच गेली निघून माझं.
हम्म असं बघा, हे आता एकंदरीत सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मी जे रोज लाईव्हला सांगत असतो की सरकारनं आमच्या घरी आलं पाहिजे, घराचं जर नुकसान झालं तर घरी येऊन त्याचा पंचनामा केला पाहिजे, शेतामध्ये येऊन शेतीचा पंचनामा केला पाहिजे. जसं आता हे बघा, ही शेती दिसते, थोडं इकडे सरा बघा, हे दिसते कॅमेऱ्यामध्ये, हे शेतामध्ये पाणी आहे. आता मी स्वतः ह्या इथं शेतापाशी आहे, मग ह्याच्यामध्ये पाणी आहे, तर इथं तलाट्यानं येऊन ग्रामसेवकाने येऊन हिथं येऊन पंचनामा करणं गरजेचं होतं, परंतु सरकारचा एकही प्रतिनिधी हिथं आलेला नाही आणि हिथं जाग्याला येऊन पंचनामा केलेला नाही. तर जाग्याला आल्याशिवाय किती नुकसान झालंय हे कळणार नाही. इकडे या तुम्ही सगळे, असं मागे या, माझ्या मागे इथं सगळे या, इकडं सगळे या, इकडं या, इकडं सगळे असं आहे. तर या इकडं क- आजोबा, तर इक- इकडे या, इकडे या, ते पडन. तर बघा, हे अशा पद्धतीने या सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि सरकारनं अ, जी मदत जाहीर केलेली आहे ही एकदम तुटपुंजी मदत आहे. म्हणजे एकतीस हजार कोटीचं जी ही जी पॅकेज आहे हे एकतीस हजार कोटीचं नसून हे फक्त नऊ ते दहा हजार कोटीचं पॅकेज आहे. फक्त मोठा मोठा आकडा सरकारने जाहीर केलेला आहे. आणि हे देखील परवा दिवशी का जाहीर केलं, नरेंद्र मोदी यांचा अ, महाराष्ट्र दौरा होता आणि या महाराष्ट्र दौऱ्याला गालबोट लागू नये किंवा शेतकऱ्यांनी उद्रेक करू नये, शेतकऱ्यांनी काळे झेंडे दाखवू नये, शेतकऱ्यांनी आंदोलन करू नये म्हणून केवळ हे घाईगडबडीनं परवा दिवशी देश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी पॅकेज जाहीर केलं. त्यातली त्यात पॅकेज जे जाहीर केले, आता लोकांना मदत यायला सुरुवात झालेली आहे. परंतु या गावामध्ये साडेतीनशे लोकांचे पंचनामे केले, त्यांची यादी साडेतीनशे लोकांची आणि त्यातले फक्त चव्वेचाळीस लोकांना नुकसान भरपाई आली. आणि खरं ज्याचं नुकसान झालं ते सगळे हे राहिलेले आहेत, सगळे सगळेजण राहिलेले आहेत ज्यांचं नुकसान झालं ते, आणि ज्यांचं थोड्याफार प्रमाणामध्ये नुकसान झालं अशाच लोकांची नावं ह्या यादीमध्ये आलेली आहेत. आणि हा इंदापूर तालुका महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांचा आहे आणि दत्तामामा भरणे यांचा तालुका असताना देखील तालुक्यातलेच ऐंशी टक्के शेतकरी ज्यांचं नुकसान झालं ते अ, मदतीपासून वंचित राहिलेलं आपल्याला एकंदरीत सध्या तरी दिसतंय. म्हणजे ज्या जेवढ्या शेतकऱ्यांचं पंचनामे झाले, जेवढ्यांचं नुकसान झालं त्यापैकी ऐंशी टक्के लोक हे मदतीपासून वंचित राहिलेले. तर या सगळ्यांची एकच मा- मागणी आहे महाराष्ट्र सरकारकडं किंवा राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि इंदापूर तालुक्याचे आमदार Dattatray Bharane यांच्याकडे की आमचं जे मामा नुकसान झालेलं आहे, म्हणजे जेवढं झालंय त्याच्यात थोडं तरी आम्हाला नुकसान द्या. म्हणजे आमचं नुकसान होऊन देखील तुम्ही आम्हाला एक रुपयाची देखील मदत केलेली नाही. तुम्ही महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहे, परंतु सगळ्यात अगोदर इंदापूर तालुक्याचे आमदार आहेत. त्यामुळं इंदापूर तालुक्याच्या जनतेचा तुमच्यावरती अधिकार आहे तुम्हाला सांगण्याचा की मामा आमच्या शेताकडे बघा, आमचं जे नुकसान झालंय, अगदी आमची घ- घराच्या पुढचे अं, कांद्याची पोती सुद्धा वावटून गेली, म्हणजे कांदा जो ठेवलेला तो वावटून गेला, विहिरी भरून गेला, डाळिंबाचं नुकसान झालं, कोणाचं डाळिंब तोडायला आलेलं त्याचं नुकसान झालं, परंतु तुम्ही हे फळबागा तर घेतल्याच नाही त्या नुकसान भरपाईमध्ये, त्या देखील घेतल्या पाहिजेत. आणि फळबागाला सर्वात मोठा खर्च हा फळबागांसाठी असतो, तर या सर्वांचं नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, असंच काहीसं या सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
आणि बावीस तेवीस चोवीस
म्हणजे आणि त्यातच जो शेतविमा ह्यांनी काढलेला होता बावीस तेवीस चोवीस पर्यंत सरकारनं जर सांगितलं होतं एक रुपयात विमा उतरावा, तुम्हाला सगळं नुकसान भरपाई मिळेल, त्या लोकांचं देखील पंचनामे झाले, परंतु त्यांना एक रुपयाचाही विमा अद्याप विम्याचे पैसे मिळालेले नाहीत.
विमा. आलेला नाही.
तर आपण सगळेजण सगळेच आपल्या इंदापूर तालुक्याच्या आमदाराला याबाबत काय सांगू इच्छिता सगळेजण?
काय आम्हाला नुकसान झालेलं आहे याचा मोबदला मिळायला पाहिजे.
आणि त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगून आमचा पंचनामा करावा आणि आम्हाला अनुदान द्यावं एवढंच.
हम्म. एवढं की सरकारनं देवेंद्र फडणवीस सरकारनं जी एकतीस हजार कोटीची जी सरकारला पॅकेज दिलेलं आहे एकतीस हजार कोटीचं, तर ह्या ह्या एकतीस हजार कोटीमध्ये शेतकरी समाधानी समाधानी आहेत का किंवा त्यांना काय वाटतंय, तर ते विचारू की साहेब आपलं बीकेपी मराठीमध्ये स्वागत आहे, नमस्ते.
मकाचा मका.
तर पहिली प्रतिक्रिया काय आपली की सरकारच्या पॅकेजवर आणि शॉर्टमध्ये?
सरकारने एकतीस हजार कोटीचं पॅकेज दिलेलं आहे, परंतु या महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या जर आपण बघितली तर पाच कोटी शेतकरी या महाराष्ट्रामध्ये आहेत.
हं, हं, हां, हं, हां,
पाच कोटी शेतकऱ्यांना एकतीस हजार कोटी म्हणजे एका शेतकऱ्याला किती, तर एका शेतकऱ्याला साधारणतः सहा हजार रुपये त्यांनी दिले आहेत.
हं. पाच सहा हजार रुपये.
हे सहा हजार रुपये ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं सोयाबीन सारखं पीक पेरण्यासाठी त्याला बावीस हजार रुपये खर्च येतो, मग हे सहा हजार रुपये पुरणार आहेत का?
हं, हं. नाहीच नाही.
गेल्या महाराष्ट्राच्या निर्मितीनंतरनं किंवा एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतरनं आज पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रलय आलेला आहे.
फोन करतो मी, बाईट घेतो एक करतो पाच मिनिटात.
आणि प्रलय आज आपण बघितला असेल, सोलापूर जिल्ह्यातली सीना नदी असेल, त्याच पद्धतीनं मे महिन्यामध्ये कधी नव्हे ते मे महिन्यामध्ये यावेळेस पूर आला होता.
पूर आलेला आहे.
नीरा नदीला एक इंदापूर तालुक्यातील जवळपास बावीस गावं त्याच्यामध्ये वेढली गेलेली होती पाण्याने.
हो हो.
अनेक लोकांच्या शेतकरी शेती जमिनी वाहून गेल्या होत्या, विहिरींमध्ये गाळ साचलेला, अजून ते गाळ बाहेर निघलेला नाही.
नाही.
अशा परिस्थितीमध्ये हे पाच सहा हजार रुपये शेतकऱ्यांना पुरणारे नाहीत. सरकारने काय करावं, त्यांचा जो सत्तर हजार कोटीचा नव्वद हा नाही नव्वद पंच्याण्णव हजार कोटीचा त्यांचा प्रकल्प आहे शक्तीपीठ महामार्गाचा, तर तो महामार्ग थांबवला पाहिजे, त्याचा निधी इकडे वळवला पाहिजे.
सिंचन घोटाळा बहात्तर हजार कोटी. हा, शक्तीपीठाचा. हा,
जर समाज कल्याण विभागाचा निधी जर लाडक्या बहिणीसाठी सरकार जर वळवू शकत असेल तर त्या शक्तीपीठ महामार्गाचा सुद्धा निधी वळवून या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी दिलेला पाहिजे. अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांनी अनेक वर्ष कसून कसून जमिनी तयार केलेल्या आहेत, या जमिनीमध्ये जर आठ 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 दहा दहा फुटा जर खड्डे पडलेले आहेत, माती वाहून गेलेली, तिथं माती परत भरायची त्यांना, तर हे सगळं शक्य होणार नाही.
हो हो.
त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे.
तर दुसरा एक असा प्रश्न, आता तुम्ही इंदापूर तालुक्यातच राहणारे आहेत, तानाजी शिंगाडे आणि ते पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, त्यांनी इंदापूर विधानसभा निवडणूक देखील लढवलेली आहे. तर इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे हे राज्याचे कृषी मंत्री आहे. तर कृषी मंत्र्यांच्या तालुक्यातच लोक अनुदानापासून वंचित राहत आहेत, असं एकंदरीत चित्र आपल्याला इंदापूर तालुक्याचं दिसतंय. तर याबाबत आपल्याला काय म्हणायचं?
ह्या आपल्या इंदापूर तालुक्याचे आमदार आणि राज्याचे कृषी मंत्री आपल्या मंत्र्यांच्या गावामध्ये आता काजळसारखं गाव असेल, खोरोचीसारखं गाव असेल, तर अशा गावामध्ये अं, पंचनामे बांधावरून जा बांधावरती जाऊन केलेले नाहीत. तर काय होतंय, हे- ह्या ह्या बांधाचा हिकडल्या पश्चिम साईडचा एक शेतकरी घेतात व हिकडला एक शेतकरी घेतात, मधला शेतकरी तसंच राहतो. म्हणजे अशा पद्धतीचं तात्पुरत्या स्वरूपाचं दाखवण्यासाठी पंचनामे करतात आणि बाकीचे शेतकरी तसेच राहतात. अशा पद्धतीचा शेतकऱ्यांचा आक्रोश आता सध्या इंदापूर तालुक्यामध्ये आहे आणि तो घरचा आक्रोश असताना आता बाहेरच्या अं, महाराष्ट्रात तर कसं होणार आहे ह्याची चिंता सगळ्या शेतकऱ्यांना लागलेली आहे. तर कृषी मंत्र्यांनी याची दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना त्या संबंधित सूचना करून शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन एकही शेतकरी ह्यातून वंचित राहता कामा नये अशा पद्धतीनं कृषी मंत्र्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे.
आपण आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहे का? सरकारी अधिकाऱ्याला बाबा बांधाव चला, बांधाव घेऊन जाऊन त्यांना दाखवणार आहे काय की हे शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालंय आणि तुम्ही नुकसानापोटी दहा बारा हजार रुपये देतात, एवढ्यात कसं भागायचं? हे काय करणार आहे का आपण पक्षाच्या माध्यमातून?
आम्ही पक्षाच्या माध्यमातून आता येत्या बारा तारखेला भवानीनगर या ठिकाणी जानकर साहेब रा- प्रहार संघटनेचे
नाही, तो बारा तारीख पुढे अजून ते पक्षाचा हे नाही, पण तालुक्यामध्ये आता जे पंचनामे दोन तीन दिवसासाठीच आहेत.
नाही, दोन दिवसामध्ये प- नाही, आम्ही आम्ही ह्याच्यावरती आम्ही नियोजन केलेलं आहे पक्षाच्या वतीनं.
हम्म.
तर येत्या आठ दहा दिवसामध्ये जर हे असंच चित्र चालू राहिलं तर आम्ही स्वतः अधिकाऱ्यांच्या तहसील समोर जाऊन बसणार आणि शेतकऱ्यांना बांधापर्यंत घेऊन ज- शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत अधिकाऱ्याला घेऊन जाणार. अन्यथा आम्ही त्यांना कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्या अं, अधिकाऱ्यांना तहसीलमध्ये काम करून देणार नाही. ही भूमिका आमची राष्ट्रीय समाज पक्षाची आहे.
आजच आम्ही या संदर्भामध्ये आजच या संदर्भामध्ये खोरोची या गावी, ज्या गावामध्ये मे महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे, निरा नदीला आलेल्या पुरामुळे, महापुरामुळे त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना नुकसान झालं होतं, अशा तीनशे बावन्न शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांचे कागदपत्र तयार केले होते.
तर दुसरं दुसरं असं एक आहे. हा.
त्या कागदपत्रांमध्ये सात बारा असेल.
नाही, आपण त्या संदर्भात बाईट घेतलेली, त्या शेतकऱ्यांची मी बाईट घेतलेली.
ऐका ना, मग ते तेच सांगतो मग त्याचं.
तर माझा दुसरा एक असा प्रश्न आहे की सरकारनं जे हे एकतीस हजार तीनशे अडुसष्ट कोटीचं जे पॅकेज जाहीर केलेलं आहे, तर हे पॅकेज फसवं पॅकेज आहे का?
हा,
म्हणजे कसं माहिती कसं मी त्याच्यावरती बारकाईने अभ्यास केला की विहिरीसाठी तुम्ही आम्हाला तीस हजार रुपये शेतकऱ्याला देताय विहिरी विहिरीचा गाळ उपसणे उपासण्यासाठी. जर एखाद्याची जर दहा परसाची विहीर असेल आणि ती गाळानं पॅक भरली असेल तर दहा परस विहीर विहिरीचा गाळ उपसायसाठी पाच लाख लागते. पण सरकार सांगते की आम्ही नरे योजनेमधून तीन लाख रुपये देणार आहे, पण पंचायत समितीच्या योजना सगळ्या बंद आहेत ना, तर हे पॅकेज फसवय का मग?
शंभर टक्के फसवा आहे. कारण ह्या नरेगामधून शेतकऱ्यांना गायगोठा बांधण्याची योजना चालू आहे, त्याचबरोबर फळबाग लागवडीची योजना चालू आहेत, अनेक योजना चालू आहेत.
त्या सगळ्या बंद आहेत आता.
परंतु या या योजनांचं त्या ठिकाणी कुठलंही सुसंगत नाही. या राज्यातील प्र-, महाराष्ट्रातील प्रत्येक नरेगाच्या ऑफिसमध्ये, पंचायत समितीमध्ये, राज्यातल्या प्रत्येक पंचायत समितीमध्ये सावळा गोंधळ आहे. अनेक प्रकारचा हे तिथं त्या ठिकाणी भ्रष्टाचार चालतो, गैरकारभार चालतो आणि त्याच्या हा
पण हे जे तीन तीन लाख आहेत हे एकतीस हजार कोटीमध्ये गणलेत असं मला एकंदरीत दिसतंय ते.
मग तर आणखीन फसवय.
हा, मग त्याच्यामुळं हा हा
ते जर ते जर त्यात गणले असतील तर मी मग सांगितलं तुम्हाला सहा हजार रुपये एका शेतकऱ्याला मिळतात, त्याचा आकडा तर आणखीन दोन हजार येणार आहे.
हम्म हा
ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचे केवायसी डॉक्युमेंट गोळा करणं, फोटो काढणं, त्याची प्रिंट काढणं, त्याचबरोबर त्याला पीक पीक पाण्याची नोंद करणं, ह्या सगळ्या गोष्टी एक हजार रुपये त्याला खर्च आहे साहेब.
हा हो,
इंदापूर सारख्या ठिकाणी हेलपाटे मारणं आणि एवढा खर्च करून खोरोची सारख्या गावामध्ये तीनशे बावन्न शेतकऱ्यांमध्ये फक्त अतिवृष्टीचे एक्केचाळीस लोकांना त्या ठिकाणी पैसे आलेले, म्हणजे त्यांची नावं आहेत यादीमध्ये आणि बाकीचे लोक वंचित आहेत. अशामुळे प्र-, प्रत्येक योजना स-, फसव्यात, कारण सरकारकडे जर यंत्रणा आहे. आज जर आपण बघितलं असेल तर या शासनाकडे त्या गाव पातळीवरचा ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, तिथला कोतवाल असेल, पोलीस पाटील असेल, शासकीय हा
सगळे यंत्रणा. मग हेच हे जे तलाठी आहेत, तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, शासकीय कर्मचारी आहेत, हे बांधावर जाऊन पंचनामे करत नाहीत. मग तुम्ही पक्षाच्या वतीनं आंदोलन वगैरे किंवा त्यांना तंबी का देत नाही मग?
शंभर टक्के आम्ही ज्या ज्या ठिकाणी असे कार्यकर्त्यांचे फोन येतात त्या त्या ठिकाणी तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही फोन करतो, त्यांना सांगतो आणि त्या ठिकाणी सर्व पंचनामे करण्यासाठी सांगतो.
हम्म
तशाच पद्धतीने आम्ही पंचनामे केले होते. साडेतीनशे लोकांचे पंचनामे केलेले असताना सुद्धा फक्त एक्केचाळीस लोकांना त्या ठिकाणी नावं आलेले आहेत, ज्यांची घरं वाहून गेलेले आहेत. त्या ठिकाणी एनडीआरएफच्या पद्धतीनं आपल्या कृषी मंत्र्यांनी राज्याच्या त्यावेळी सांगितलं होतं की बा प्रत्येक शेतकऱ्याला हा हप्ता जमा होईल, घराचं होईल, ह्याचं होईल, पण कुठं जा-, कुठं जमा झालेलं आहे, कोणाला जमा झालंय याचा सुद्धा आपण कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे.
लोकांना बाहेर काढलेलं आहे.
जर मे मध्ये पडलेल्या पावसाचा जर अजून नुकसान भरपाई मिळालेली नाही तर हे सगळं फसवं आहे. आणि त्याचबरोबर हे आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार परवा बोलताना बोलले की बाबा आपल्याला पैशाचं नाटक करताय, सगळे नाटक करतायत, पण पैशाचं नाटक सोंग आणता येत नाही. तर अजितदादा मला एवढंच सांगायचंय, पैशाचं सोंग आणता येत नाही, मग तुम्हाला कोणी सांगितलं होतं तिथं शक्तीपीठ महामार्ग तयार करण्यासाठी? तुम्हाला या इंदापूर तालुक्यामध्ये कोणी सांगितलं होतं एक हायवे असताना आणखी दोन दोन हायवे टाकायला कोणी सांगितलं होतं? कोणी सांगितलं तुम्हाला त्या ठिकाणी अडीचशे कोटी रुपयाचा बीकेबीएनचा रस्ता तयार करण्यासाठी पन्नास पन्नास फुटावरती तिथं स्पीड ब्रेकर लावलेत, रस्ता केला अडीचशे कोटीचा, पन्नास फुटावर स्पीड ब्रेकर, लोकांचे मनके गेले त्या रस्त्याने जाता जाता येता. कुणी सांगितलंय तुम्हाला बारामती शहरामध्ये त्या ठिकाणी एक गटरगंगेचं स्वरूप असणाऱ्या नदीला त्या ठिकाणी साडेचारशे पाचशे कोटी रुपये तुम्ही खर्च करताय, कुणी तुम्हाला मागत नाही त्या ठिकाणी तुम्ही हजारो कोटी रुपये टाकता आणि जिथं शेतकऱ्यांना गरज आहे तिथं तुम्ही पैसे देत नाही आणि तुम्ही अजून वरून सांगता की सगळी सोंग आणता येत, पैशात सोंग आणता येत नाही. बोलण्यासाठी चांगलं असतं. अजितदादांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांग सांगू इच्छितो, या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, ज्याचं खरोखर अतोनात नुकसान झालेलं आहे, अशा शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी मदत ही केली पाहिजे. या राज्यातला शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे.
तर सगळ्या जणांची हीच मागणी आहे की सरकारच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी तसंच तलाठी, ग्रामसेवक, मंडल अधिकारी यांनी बांधावरती येऊन पंचनामे करावं असं सगळ्या शेतकऱ्यांना वाटतंय. म्हणजे कुणाचं नुकसान किती झालं हे समजून येईल. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.